नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Namo Shetkari महासन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता सहावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याची तारीख फिक्स झालेली आहे. तर हा हप्ता नेमका आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की सहावा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी ही मुंबईमधून आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत चोवीस फेब्रुवारी रोजी पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता वितरित करण्यात आला आणि या योजनेच्या माध्यमातून देशभरातील जवळपास नऊ कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळालेली आहे. तर मित्रांनो, कालच पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि यासाठी जवळपास नऊ कोटी शेतकरी पात्र ठरलेले आहे. तर आता महाराष्ट्रातील अनेक शेतकरी विचारणा करत आहे की Namo Shetkari महासन्मान निधीचा सहावा हप्ता कधी मिळणार आहे, तर याची माहिती बघूया पुढे सविस्तर. तर बघा मित्रांनो, मात्र या वितरणानंतर शेतकऱ्यांमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला, Namo Shetkari सन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार आहे? तर यापूर्वी पीएम किसानचा अठरावा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातून जाहीर केला होता. यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेत सुमारे वीस लाख अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी आता नमो शेतकरी निधीच्या हप्त्यासाठी प्रतीक्षा करत आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी सुद्धा आता Namo Shetkari सन्मान निधीच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे, चिंता करत आहे की हा हप्ता सुद्धा आपल्याला लवकरात लवकर मिळायला हवा. तर आता हा हप्ता आपल्याला नेमका कधी मिळणार आहे? तर चोवीस फेब्रुवारी रोजी पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण पूर्ण झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पीएम किसान लाभार्थ्यांची यादी पाठवली जाईल. त्यानंतर कृषी विभाग त्या यादीच्या आधारे नमो सन्मान निधीचा हप्ता वितरित करेल. राज्य सरकारकडून नमो शेतकरी निधीच्या वितरणासाठी साधारणतः सात ते आठ दिवसाचा कालावधी अपेक्षित आहे. तर त्यामुळे एक किंवा दोन मार्चच्या दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, हा जो काही सहावा हप्ता आहे तर तो आपल्याला एक किंवा दोन मार्चला आपल्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता आहे.
त्यानंतर पुढे बघूया आपण की बघा, pm kisan योजनेच्या मदतीसह राज्य सरकारकडून मिळणाऱ्या नमो शेतकरी निधीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या या योजनेमुळे शेतकऱ्याचे उत्पन्न वाढण्यास मदत होणार आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. शेतकरी आता अधिकृत घोषणेसाठी प्रतीक्षा करत आहेत. मात्र सरकारकडून मिळणाऱ्या संकेतानुसार लवकरच नमो शेतकरी निधीचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरणाची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि मागील तीन ते चार दिवसापासून ही प्रोसेस सुरू आहे आणि या योजनेचा जो काही हप्ता आहे तर एक ते दोन मार्च दरम्यान सर्व नमो शेतकरी सन्मान निधीच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रुपये दोन हजार जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारची बातमी समोर आलेली आहे, अशा प्रकारची अपडेट समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्या खात्यावर या योजनेचे हे जे काही दोन हजार रुपये आहे तर ते लवकरात लवकर जमा होणार आहे. त्याचबरोबर वर्षाकाठीचा जो काही लाभ मिळणार आहे इथून पुढे आपल्याला, तर तो रुपये पंधरा हजार मिळणार आहे. त्यामुळे आता ही सुद्धा एक आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.